शाहूनगरमध्ये एमडी ड्रग्जचा साठा, पोलिसांच्या छाप्यात लाखोंचा मुद्देमाल जप्त. जळगाव शहरातील शाहूनगर भागात एमडी ड्रग्जचा साठा करून विक्री करणाऱ्या एका संशयिताला शहर पोलिसांनी अटक केली. या कारवाईत 5,34,000 रुपये किमतीचा 53.40 ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलाय. संशयित आरोपी हा आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचं समोर आलं असून त्याच्यावर यापूर्वीही आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. शनिवारी रात्री 9 वाजता जळगाव शहरात पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आनंद निकुंभ आणि प्रफुल्ल धांडे हे शाहूनगर परिसरात गस्त घालत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली. शाहूनगरमधील एका घरात एमडी ड्रग्जचा मोठा साठा केला गेलाय. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाईचे नियोजन करून छापा टाकण्याचा निर्णय घेतला. शहर पोलिसांनी शाहूनगरमधील सरफराज जावेद भिस्ती वय वर्ष 23 याच्या घरी छापा टाकून झडती घेतली असता पोलिसांना घरात एमडी ड्रग्जचा मोठा साठा आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळीच आरोपीला ताब्यात घेत त्यांच्या घरातून 53.40 ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केलेला आहे. या अंमली पदार्थाची बाजारात किंमत सुमारे 5,34,000 रुपये इतकी आहे.
काल जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार आनंद निकुम आणि प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहूनगर परिसरामधील एक इसम हा एमडी ड्रगचा विक्री करतो. त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी पंच यांच्या साहाय्याने जो संशयित इसम होता सरफराज जावेद भिस्ती शाहूनगर याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला 53 ग्रॅम 40 मिलीग्रॅम असं MD mephedrone हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. त्याची किंमत सुमारे 5,34,000 आहे. हा MD मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 64/25 NDPS act कलम 8 ब 21 क 22 आणि 27 या कलमान्वये त्या संबंधित इसम सरफराज जावेद भिस्ती याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, हा जो आरोपी आहे याची पार्श्वभूमी काय आहे? याच्यावर काही गुन्हे दाखल ऑलरेडी आहे का?
याच्यावर या अगोदर आर्म ॲक्टचा एक गुन्हा दाखल आहे.
याच्यासोबत कोणी वरिष्ठ म्हणजे या हाय प्रोफाईलला कोणी आहे का? कुठं विकले जातं याची काही माहिती आहे?
आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत. हा आरोपी सदर MD mephedrone हे अंमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.